एकीकडे सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला इशारा दिला असतानाच ओबीसी नेत्यांनीही उपोषण सुरू केले आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही याबाबत सरकारने खात्री द्यावी अशी मागणी करत जालन्यामधील बडगोंद्री येथील लक्ष्मण हाके यांचे उपोषण सुरू झालं आहे. या उपोषणावरून मनोज जरांगे पाटील यांनी महत्त्वाचे विधान केले आहे. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी आपण 13 तारीख दिली आहे. आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणे आरक्षण हवं हे 10 महिन्यापासून म्हणत आहे. 13 जुलैच्या आधीच सर्व दाखल गुन्हे मागे घ्यायला हवेत. 8 ते 9 विषय आम्ही शंभूराजे यांना सांगितले आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना माहीत विषय आहे. 13 जुलैच्या आत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण हवे असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. त्यांना आरक्षण असताना ते एवढे लढत आहेत तर आम्हाला आरक्षण नसताना किती लढावे? आरक्षण असणारे लोक असे लढायला लागले, माझ्या मराठ्यांना आरक्षणच नाही. तुम्हाला आरक्षण असताना मिळू नये म्हणून तुम्ही एवढे लढता तर आम्हाला मिळायचं म्हणून आम्ही किती लढावे? आपण काय फक्त उघड्या डोळ्यांनी पाहता का? असा सवाल करत मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी उपोषणावर टीका केली आहे.